आम्हाला उमेदवार सुनील कांबळेच पाहिजे. ते आमच्याबरोबर खूप आमच्या वस्तीत येतात, आमचे प्रॉब्लेम सॉल्व करतात, हे का पूर्ण आम्हाला आमच्याबरोबर सोबत बसतात, उठतात, म्हणजे एकदम आमच्या घरच्यावानी आम्हाला ट्रीट करतात. म्हणून आम्हाला उमेदवार पाहिजे आणि ते सुनील कांबळेच पाहिजे.
आम्हाला उमेदवार सुनील भाऊ कांबळेच पाहिजे. आमचे कामं करतात, आमच्या दखल घेतात, आमच्या वस्तीमध्ये येतात, आमच्या लोकांना मदत करतात, आमचे काय अडीअडचण्या दूर करतात. सुनील भाऊ कांबळेच आम्हाला उमेदवार असावे.
त्यांनी कामं चांगली केलीत आणि इथून पुढं पण ते कामं करतील चांगली. त्यांनी ते सगळ्यांना मदत करतात, व्यवस्थित सगळे कामं करतात, कोणाला बोलून देत नाही, त्याच्यामुळं तेच येतील आमदार म्हणून.
कॅन्टोन्मेंटमध्ये सुनील भाऊ कांबळे हेच आमदार व्हायला पाहिजेत, कारण ज्या प्रकारची कामं त्यांनी केलेली आहेत, क्रीडा क्षेत्रातली असतील, ओपन जिम असतील, कबड्डीच्या स्पर्धा असतील आणि आरोग्याची जी सुविधा दिली त्यांनी कोरोना काळामध्ये, ज्या प्रकारे निधी उपलब्ध करून दिला, ज्या प्रकारे रुग्णांच्या पाठीशी उभे राहिले, गरजवंतांच्या पाठीशी उभे राहिले आणि पुढचे जे प्रोजेक्ट्स त्यांना उत्तम उत्तम करायचे आहेत आणि ज्याचं सुरुवात केलेली आहे त्यांनी, पायाभरणी झालेली आहे आणि बिलकुल श्रेयवाद नाही, काम करतायत पण कुठेही फार मोठं लोकार्पण सोहळे घेतले, फार मोठे नारळ वाढवायला गेले असं नाहीये. त्याच्यामुळे कामाचा माणूस आहे सुनील भाऊ कांबळे, म्हणून सुनील भाऊंना नक्कीच ही संधी मिळावी आणि त्यांनी त्या संधीचं सोनं करावं अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करते.
पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचा विकास पाहता गेल्या 5 वर्षामध्ये कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये झालेली विकास कामं असतील, रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील, उद्यानं सुशोभीकरण असेल, चौक सुशोभीकरण असेल आणि आरोग्याच्या सुविधा, ह्या सर्वांचा विचार करता गेले 5 वर्ष जे आम्हाला आमदार मिळाले होते तेच आमदार पुन्हा आम्हाला पुढील 5 वर्षासाठी मिळाले तर आमचं भाग्य ठरेल. आगामी काळामध्ये आमच्या भागामध्ये त्यांच्या माध्यमातून जी काही अर्धवट राहिलेली कामं आहेत ते सुद्धा आम्हाला त्यांच्याकडनं पूर्ण करून घेता येईल. आमच्या प्रत्येक प्रभागामध्ये जी जी सुशोभीकरणाची कामं आहेत, काही ठिकाणी फुटपाथ असतील, काही ठिकाणी ड्रेनेज लाईन मोठे टाकायचे असतील, त्याचप्रमाणे चौक सुशोभीकरण असेल, काही ठिकाणी नागरी वस्तीमध्ये त्या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावर आहे, तिथं ड्रेनेजची व्यवस्था सुधारणा करणे, सार्वजनिक शौचालय हे सुद्धा खूप आज अत्यंत आरोग्याशी निगडीत प्रश्न आहे. ते सार्वजनिक शौचालय स्वच्छ आणि चांगल्या पद्धतीत सुद्धा ते मेंटेन राहणं ह्याकरता त्यांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी प्रत्येक प्रभागामध्ये अपेक्षा आहे.
त्याचप्रमाणे तळागाळातील महिला भगिनी असतील, त्या महिला भगिनींना सुद्धा आगामी काळामध्ये ज्याप्रमाणे त्यांना 3 गॅस सिलेंडर मोफत देण्यात आले, तेच पुढील 5 वर्ष आम्हाला त्या महिलांना मिळाले पाहिजे. त्याचप्रमाणे जे काही त्यांनी लाडकी बहीण योजना त्यांनी राबवली, ती लाडकी बहीण योजना कंटिन्यू करून तिचा भविष्यामध्ये जे काय ते प्रत्येक महिन्याला पैसे देतात ते पैसे अजून वाढवून दिले तर आमच्या लाडक्या बहिणी अजून खुश होतील आणि दिलीप भाऊंना आपल्या भावाला आमदारमधून त्या सुनील भाऊंना आमदार म्हणून ते विधानसभेमध्ये पाठवतील. आणि मला अशी खात्री आहे की आगामी काळामध्ये जर मंत्रिमंडळामध्ये सुनील भाऊंना मंत्रिपदाची पहिल्याच यादीमध्ये त्यांना जर घेतलं गेलं तर या भागाचा विकास आणि कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही.